गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हळूहळू स्पीडवर कंट्रोल आणायचं आपल्याला, एवढं जोरात नाही झालं पाहिजे. हाय बालू, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. काय बालूला आमदार झाल्यासारखं वाटून राहिलं आज, लयच भारी. शुभ सकाळ गायच्या प्रेमी, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अरे देवा, आता हा काय प्रकार? हा एक्सरसाइजचा प्रकार बालू, हा आहे एक्सरसाइजचा प्रकार. पण बालूचा डीपी एकदम कडक, एकदम ढासू डीपी आहे बालूचा. शुभ सकाळ, शुभ सकाळ. चहा घेतला का बालू? झोप झाली का? काय चाललंय मग?
चला गाईज, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, लाईव्हला छान छान कमेंट करा नवीन आलेल्यांनी. काय निशू, हाय, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? राम कोण राम? शीतलताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, सुस्वागतम. काय मग, चहा, कॉफी, लस्सी बिस्सी सकाळी सकाळी घेता की काय शीतलताई? बालू दादा, मिस you. शीतलताई नमस्कार. पूनम नमस्कार. कमेंट चांगला करा, ना तर बुक्की टेंगुळ काढील. सकाळी सकाळी दिमागाचा दही भात करू नका. सकाळी सकाळी दिमागाचं दही भात नाही करायचं. स्वच्छ मनाने बोला. ज्यांच्या मनात वाईट गोष्टी आहेत त्यांनी येऊ नका लाईव्हला. हां, ते मला दिसत नसतील. दुसऱ्या आयडीने यावं सायराम, तुमच्या दुसऱ्या आयडीने या. आता हे बालू कोण? <laughs> आम्ही गाईच्या प्रेमी आहे असं म्हणावं शीतलताई. गाईच्या प्रेमी नमस्कार. फेट्यावाले भाऊ नमस्कार. बालूचा डीपी एकदम कडक, भारीच डीपी बालूचा. गायच्या प्रेमी हो. अच्छा, संतोषच्या आयडी इकडे दिसून राहिली. स्वागत आहे. निशा हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. काय संतोष साहेब, चहा झाला का? तुम्ही काय प्रेमी? हा हे चहा प्रेमी आणि हे गायच्या प्रेमी. अगं आले नाही अजून, येते आता आंघोळ आंघोळ करून. अच्छा, आंघोळ करून येत आहे, ओके. जगदंबा नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सायराम सायराम सायराम, सुस्वागत आहे तुमचं. निशू कुठे गेली? निशू, चहा घेतला? झोपतच आहे. निशा राणी. बाळू दादा, तुम्ही एका रिपीत काय, एका डीपीत फिट बसले का असं म्हणायचे का? कुठे आहात ट्रेनिंगला? माझ्याच एरियात आहे निशा, माझ्याच एरियात आहे. गायच्या प्रेमी नमस्कार. मी नवीन आहे. हो, खूपच नवीन आहे. साईराम दादा नाचले हो. शीतलताई, सकाळी सकाळी डान्स चालू आहे माझ्यासारखा. मला माहीत आहे ना एरिया. हो ग निशू.
तुम्ही आमचे जुने आहेत बरं. इतके जुने आहेत, इतके जुने आहेत, इतके जुने आहेत का विचारूच नका. निशाताई नमस्कार हो साईरामकडून. घ्यायची वडून. कजलेलं बेजलेलं. नाही नाही, योगा क्लासला नाही जात, म्हणून तर कुठं पण भेटेल तिथे योगा चालू करते मी. बरं का निशा, योगा क्लासला जात असते तर असं कुठे योगा नसता झाला, पण योगा क्लासला जात नाही म्हणून योगा कुठेही. नमस्कार नमस्कार साईराम. मध्ये मध्ये एक राऊंड मारून येत जात तर चक्कर येईल. सरळ राऊंड मार एक.
सरळ राऊंड मारायचं.
हा. झाला चहा वगैरे काका?
हा, तुमचा या घरी एखाद दिवशी.
हो. हा, येईल येईल.
ते आमची सून पाहिलं माझ्या
हो, बघितलं मी, माहिती आहे मला.
ते शिकलेले आहे पण लय आगाव आहे.
हो, माहिती आहे.
लय आगाव हो, एमकॉम झाले. ते पोरगा होता तुमच्या.
हा, बघितलं.
काय काम नाही, काय नाही, शिकून फायदा काय?
फायदा काय आहे बघा, शिक्षणाचा बायका फायदा घेत नाही.
आता ह्याला नोकरी आपण शोधायची.
मग
आता दोन तीन ठिकाणी विचारलं, अजून काय नाही.
लागेल लागेल, थोडंसं आता छोटी आहे ना अजून.
आता छोटे असू द्या, पण घरातले काय काम आता त्यांच्या नवीन पिढी.
नाही, त्यांना काम नको असतं.
घरातलं काम नको, असं बाहेरचं सांगा.
हा, हिंड फिरायचं नुसतं.
हा, असं आहे ते.
त्याच्यात हुशार.
हुशार आणि आता कसं कॉम्पिटिशन करतात घरातल्या घरात.
हो.
म्हणजे आपला कसा फायदा होईल ते बघतो.
ते फायद्यासाठीच तर दुनिया आहे.
असू द्या, पण आमचं पण बघा ना, आम्हाला बी आमचं तर वय झालं, आम्हाला लक्ष दिलं तर ते तुमचा फायदा, ते लाभ होईल तुम्हाला.
बरोबर आहे.
आशीर्वाद पण भेटेल आणि तुम्हाला काय फुकट करत नाही.
मग बरोबर आहे.
नाही तर साईड लावा. नाही जमत तर साईड लावा. ह्याला सगळं असंच आहे पाहिजे.
मी पण बोलले त्यांना, पण ते काय स्वतःच भीती आहे, आगाऊ.
हा, हवालदार आहे ना.
अच्छा, म्हणून का?
आता त्यांचा तिचा भाव स्वतः भाड्याने राहतो.
हा.
तिच्या दोन खोल्या त्या बापाच्या घाटकोपरला, रोडला.
हा.
मग ते का असे राहतात?
हा.
आमचं तर बघा, आता मी गावी बंगला बांधला.
हा, सगळं व्यवस्थित आहे, तरी कशाला
कुणासाठी बांधला? नाही, कुणासाठी बांधला? मग आमच्या पोरांसाठी बांधला. म्हणजे तुम्ही नाही, उद्या माझ्या पोराच्या लग्नाला तुम्ही असते.
तुम्ही काय वर घेऊन जाणार आहे का?
आता तुम्ही काय करते, गावाला गेले तिथंच रूम झाड. आता दोन रूम बनवले, दोन गॅलरी बनवल्या, मध्ये मोठा हॉल आहे आणि असा रोड आहे ना, असा बंगला.
हं, बरं.
स्वतःचा डीपी घेतला आहे, रोड काढले
सगळं व्यवस्थित करून पण काय उपयोग?
आणि कॅमेरा बसून आले, माणूस ठेवलाय, पुढे झाडं आंब्याची, पेरू.
कोकणातले का तुम्ही?
नाही, इथं तालुका.
अच्छा.
आणि ते तिथं नसता गेलो तर मला मी आयुष्य काढलं मुंबईत. आता ते मलाच माहीत नाही माझी जमीन कुठं आहे.
बरोबर.
त्यांच्या भावाला 1 लाख रुपये कर्ज माफ व्हायसाठी दिले, त्यांनी बी आज 5 वर्ष झाले पैसे दिले नाही.
लोक अशीच फसवतात, आपलीच आपल्याला
आणि आता घर बांधलं. आता इथं आलं तर हिला अडचण झाली.
हम्म. हम्म.
हिचे आईबाप येतात. आता ते कुठं राहणार? दोन्ही रूम भाड्याने दिले. पोरग भाड्याने राहतो.
हम्म.
एकच सून, एकच पोरगा आणि एक पोरगी आहे त्याला.
हा.
आता ते आले की आता इथं मोकळं असलं इथं राहतात. म्हणजे आमचा माझा पोरगा कमवणार या बसून.
मग तुम्हाला उगाच त्रास करणार.
आणि आणि हा नाही, मग हिला आता आम्ही आलो ते अडचण झाली.
अवघड, असं नाही करायला पाहिजे.
चुकीचं आहे का नाही? हा, आता ते आमचं म्हणजे वीक पॉईंट बघते कुठं, म्हणजे कुठं तरी नाव खराब करायचं असेल बघ.
नाही नाही, असं काही नाही होत.
हा.
आपण आपलं
नाही, मी आता पेन्सिल आहे.
तुम्हाला नाही कधी पण.
30,000 पेन्सिल आहे.
मग काय काय गरज आहे?
आता दोन खोल्या आहेत माझ्या, एक्स्ट्रा भाडं येतं.
मग एवढं सगळं असताना एवढं बोलणं नाही का हो?
50,000 रुपये महिन्याला. तसं नाही बोललं, त्या बोललं काय चुकलं तर बोलायला काय हरकत नाही. माझं नाव तुझं बोल आणि माझं काय आहे ते सांगा. आता त्याच्यात तिनं काय केलं, पोरीला बी हाता बायकोला बी हाताशी घेतलं आणि एक पोरगं माझं जपानला बाहेर, त्याला बी हाताशी गेलं, नवऱ्याला बी हाताशी गेलं आणि मला ते सोशल.
आपण नाही बोलायचं, खायचं प्यायचं.
अहो, दुसरं काय काय आपलं काय आता काय प्यायचं काय?
खायचं प्यायचं मस्त.
अहो, ते मस्त पण टेन्शन आता सकाळी उठतो, येतो, दुपार संध्याकाळी येतो, आराम करतो.
हा, मारायचं, लोकांशी भेटायचं. हा, बस झालं. हॅलो. बाबांनी लय स्टोरी सांगायला सुरुवात केली राव. आजोबा आता पूर्ण गोष्टी सुट्टी देत नाही अक्षुताईला. हो ना, फोन आला म्हणून वाचले, नाही तर त्यांनी अजून लांबड लावली असती राव. हा, आत्ताच उठलोय दादा, म्हणजे काय दादा. अरे देवा, बरं झालं सुट. बापरे, डचकले म्हटलं पोरीचं एक्सलेटर कसं वाढलं. हो ना, खूपच काही लोक काय करतात माहितीये का, खूप जास्त बोलत बस आणि त्यांना काय असे भेटलं ना कोणतरी बोलायला म्हणून सोडत नाहीत. त्याच्यामुळं थोडंसं लांबून राहावं लागतं. बरं झालं देवा कॉल आला. <laughs> शीतलताई, कॉल जर नसता आला तर अख्खा वेळ बाबांनीच घेतला असता. बाबा लय दिवस झाले बोलायचा चान्स शोधत होते सुनबद्दल. बाबा लय दिवस झाले बोलायचा चान्स शोधत होते सुनबद्दल बोलायचं. त्यांच्या सुनाला मी स्कूटी शिकवली ना, त्याच्यामुळं सुनाने एवढं भारूड सांगितलं, बाबांनी एवढं सांगितलं. असू द्या ओ, असू द्या. हो ना निशू, असू देच आता काय आहे. म्हातारं माणूस आहे, घ्या ऐकून. असं मला सवय आहे, रोडवर उभं राहून सगळ्यांच्या स्टोऱ्या मी ऐकत असते, त्याच्यामुळं माझाही वेळ जातो.
माझाही वेळ जातो आणि समोरच्याला बरं वाटतं जरा हा माझा ऐकतोय. ग्रंथ लिहिला बाबांनी. <laughs> बाबांनी सुनाच्या विरोधातला ग्रंथ लिहिला. सुनाने जर लाईव्ह पाहिले तर बाबाला जेवणच बंद करून टाकल. बरं झालं देवा देवा आबाला कळली. <laughs> बालू दादा एकदम भारी. जाऊ दे आता, म्हातारा माणूस आहे, घ्या सांभाळून म्हणून घ्यायचं आपलं ऐकून, दुसरं काय. असे खूप लोक येतात आणि गप्पा मारत बसतात. चालू चालू मी रिकामी दिसते, रोज रोज बघतात आणि कधीतरी येऊन आपलं मन मोकळं करून जातात. त्याच्यामुळे मला पण सवय लागलेली आहे हे सगळं ऐकून घ्यायची आणि सल्ले द्यायची. काय करणार. बाकीच्यांनी पटापट कमेंट करा खटाखट. बरं झालं देवा मोबाईल घंटी वाजली, नाही तर त्याला सुट्टी नाही आज. काय किती वाजे? 5 वाजेपर्यंत? नाही नाही, एवढं तर नाही होणार. बाबाला जेवायचं असतं ना वेळेत. <laughs> बाबा झालं पाहिजे. बाबा स्ट्रिक केलंय म्हणून तर लगेच बोलायला लागले. बाबा स्ट्रिक आणि बाबाची सून पण स्ट्रिक, म्हणून दोघांचं सारखं वाजून राहते. बसते बाई, लय एक्सरसाइज केली, जास्त पण चांगलं नाही. I miss you आजोबा बिचारे. हो ना, खूप बिचारे आहे, स्ट्रिक आहेत खूप. 30,000 पेन्शन आहे आजोबाला. म्हाताऱ्या माणसाच्या मनाची अवस्था खूपच वाईट असते. निशू बरोबर आहे. असू द्या, व्यक्त व्हायला कोणी असेल बाबा म्हणून दिसली बाई आता. आई गं, असं काही नाही. आपण व्यक्त होताना पण समोरचा माणूस नेहमी बघतो का समोरचा माणूस आपल्याला समजून घेऊ शकतो का किंवा आपलं ऐकून घेऊ शकतो का, तरच व्यक्त होतात लोक. असं कुठेही व्यक्त नाही होत बरं का. समोर आपल्याला बघतात पहिलं, व्यक्त होण्यासारखा माणूस आहे का, तरच व्यक्त होतात. आजोबा बिचारे आहेत, खूप बिचारे आहेत. अहो खूप आहे पैसा, पण सून खाऊन देत नाही. सून खाऊनही देत नाही, झोपूनही देत नाही, घरात बसूनही देत नाही. बाबा उन्हाचे 12-1 वाजता पण चालायला असतात. मी खूप वेळा ओरडली बाबांना, म्हटलं एवढ्या उन्हाचे का चालतायत? काय नाही बोलतात, चाललेलं बरं असतं. <laughs> कुठं रडगाणं लगेच नवीन माणसाला सांगणार, असं आहे बाबांचं. खूप दिवस झाले मी त्यांना बोलते उन्हाचं नका चालत जाऊ, सकाळी लवकर उठून चालत जा. पण घरात त्रास देतात, त्याच्यामुळे बाबा उन्हाचे काय कधीही बाहेर निघतात. जेवण केलं का चालले बाहेर, जेवण केलं का चालले बाहेर. आम्ही पण बिचारेच आहोत, खूप बिचारे आहे संतोष बिचारे. असं नाव ठेवा आयडीचं, संतोष बिचारे. हो ना संतोष बिचारे. रितू दादा कुठे आहे? रितू दादा गोधडीत असेल, गावी आहे ना. त्याला आंबे पाडायला शिकवलं रात्री. आज माझी कमेंट.
पेन्शन असून पण काय सुख नाही. वाचली की कमेंट शीतलताई, संतोष दादा वाचली कमेंट, हसलेली कमेंट बघितली. अक्षुताई गप्पा नाही द्या मनमोकळं म्हणतात. घरी बोलता येत नाही म्हणून आपण आपल्या जवळच्या माणसाला बोलत एक दिवस आपलीच वाट लागते. असं नसतं सगळ्यांबरोबर, अशा गोष्टी होत नाही शीतलताई. मी रोडवरच्या गोष्टी आहे ना, म्हणजे मी जर बाहेर घरातून पडले ना तर फक्त लोकांचं ऐकून घ्यायचं, डीपपर्यंत आतमध्ये जायचं नाही आणि घरापर्यंत तर कधीच नाही जात. फक्त त्यांचं ऐकून घ्यायचं, त्यांचं समाधान झालं ना बोलून का तेवढंच. बाकीच्या झमेल्यात पडत नाही मी कधी. मी आता किती जवळ 8 वर्ष झालंय स्कूटी ट्रेनिंगचं काम करते, पण कधी कोणाच्या घरापर्यंत गेलेली नाहीये, कधी कोणाच्या एवढी जवळ नाही गेली का भांडण येईल घरी. मी खूप अंतर ठेवून असते. समोरच्याचं फक्त ऐकून घ्यायचं. वरची त्याच्यावरती पण कमेंट आहे का? मला वाटलं ती मोठी कमेंट होती म्हणून तुम्ही. बरं झालं देवाने मोबाईलची घंटी वाजवली. ती वाचली कमेंट. अजून कुठली कमेंट आहे? सगळ्या कमेंट वाचल्या तुमच्या. वाचल्या वाचल्या सगळ्या कमेंट वाचल्या. नको आयडी. काय झालं? नको का ती आयडी नको? बिचारे संतोष. बिचारे रितू दादा गोधडीत असेल अजून. रितू गोधडीतून बाहेर ये, बस झाला आता तुझं नाटक. आता कोण आहे बाळू बाबा तू इथून बाहेर, काय इथून बाहेर? अरे बाबा बालू नाही बोलायचं आणि बालू दादा पण नाही बोलायचं, बाबाजी पण नाही बोलायचं. आम्ही गाईच्या प्रेमी बोला रे बाबांनो. आता आयडीचं नाव चेंज केलं. संतोष बिचारे करून टाकायचं का विचारे करून टाकायचं? आता बदलायचं का नाव? झालं झालं सगळं झाल्या कमेंट वाचून. किती वाजलं माय? 5 मिनिट राहिलेले आहेत. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पटापटा संपल्या कमेंट संपल्या. चला चला लवकर या सगळे. कुठे गेले हरवले? निशा पळाली का? निशा तू खूप समजूतदार आहे. तुझ्या कमी वयात पण तू खूपच समजूतदार आहे. तुझ्या बोलण्यावरून लगेच कळतं. 8 वर्ष बऱ्याच स्टोऱ्या ऐकायला असतील ना मग पिक्चर पण स्टोऱ्या लिहून कमी. अहो खूप स्टोऱ्या म्हणजे आहे ना, स्कूटी शिकायला येणाऱ्या बाया पण स्कूटी शिकायचं बंद करून स्टोऱ्या सांगत बसतात. त्याच्यामुळं अनुभव माझ्याकडे जास्त आहे आणि त्या अनुभवातून मी खूप शहाणी झालेली आहे. संतोष आहे आहे मी. निशू खरंच तुझ्या वयानुसार तू खूपच शहाणी आणि हुशार आहे, समजूतदार आहे. हा तुझा खूप मोठेपणा आहे. तू वयाच्या त्या लेवलपेक्षा जास्त समजूतदार आहेस. 9:25 झाले. हो, 5 मिनिटात आपलं ट्रेनिंग बंद. आहे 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 इथेच आहे हो माया निशू.
धन्यवाद, आभारी आहे. कसं एवढं शांतपणा आणि एवढं समजूतदारपणा सर्वांमध्ये नसतो आणि निशामध्ये तो आहे, दिसतो नेहमी मला. खूप समजून घेणारी निशा. वय छोटा आहे पण समजूतदारपणा खूप आहे. घर घर की कहाणी लिहा आता. <laughs> नको नको, त्या स्टोऱ्या ज्यांनी लिहावं आणि त्यांनी पिक्चर मालिका काढावे त्यांना लखलाभ. आपण आपलं काम करतोय ना, आपण आपल्या कामात फेमस असू द्या. 2-4 मिनिट जास्तीच द्या. हा, ते होतच निशा. एक राऊंडला जर पुढे गेले असेल तर तोपर्यंत 4-5 मिनिट होतात जास्त. एकदम कट टू कट केव्हा घेते? जेव्हा पाठीमागं असतील कोणतरी शिकायला तेव्हा एकदम कट टू कट घेते. आता हिच्यानंतर लगेच मला ट्रेनिंग नाही आहे. तिच्या आधीचं ट्रेनिंग झालं कट टू कट. टायमात पोचायचं असतं, समोरच्याला वेळ द्यायचा असतो म्हणून. बिचारे संतोष दादा, खूपच बिचारे. आयडीचं नावच बदलणार आहे आता, बिचारे संतोष असं नाव ठेवणार आहे. नाही तर बिचाऱ्याचं विचारे करणार बरं का. मला कधी शिकवताय? बरं निशू, तुम्हाला कार शिकव, मी तुला स्कूटी शिकवते. ओके. रितू, झोप झाली का नाही रे तुझी? ओ रितू महाराज, उठा उठा, असं काय झाली? खरंच मी बिचारा आहे हो, म्हणून तर बोलले आयडीचं नाव पण बिचाराच ठेवा हो. खरंच मी बिचारा आहे हो. बालूदादा सारखं ठेवा, आम्ही गायच्या प्रेमी. मग नाही तर तुम्ही चहा प्रेमी. दोन नावं दिलेली आहेत अहो तुम्हाला ऑप्शनमध्ये. पटापट सांगा कुठलं नाव आवडेल तुम्हाला, बिचारा संतोष की चहा प्रेमी संतोष? बालूच्या आयडीचं नाव आवडलं बाबा आपल्याला, गायच्या प्रेमी. <laughs> पण फोटो लय भारी लावलाय. जा सरळ स्पीड ब्रेकर पर्यंत जाऊन ये, दुसऱ्या तिसऱ्या. मग अशी राऊंड मारला ना तसा. बोला बोला गाईज, पटकन पटापट बोला हो माय, लवकर लवकर. साक्षी हाय, नमस्कार. साक्षीचा चहा झाला का? सहावं लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद साक्षी. चला बाबा, पुढे जाऊया चालत चालत. शीतलताई कुठे गेल्या हो माय? सावली सावलीने जाऊया बाबा. म्हातारं माणूस झाले, म्हातारं माणूस झाले. काय ते प्रेम करावं वाटते आता, म्हातारपणात पण प्रेम करावं वाटते राव. चाय प्रेमी म्हटलं तर गुळाचे काय मुंगळे लागतील. ऑय गो, मुंगळे नाही, मुंग्या लागतात हो. तुम्ही कशाला जेंडर चेंज करून घेताय? चाय प्रेमी म्हटलं का तुम्हाला मुंग्या लागणार, लाईन लागणार, वारूळ बनणार मुंग्याचं. काय चाललंय? कांचन कृतिकाचे ना फारच बिझी लाईफ चाललंय सध्या. इतकं बिझी का त्यांना श्वास घ्यायला भेटत नाहीये.
इतकं इतकं बिझी लाईफ झालं ना त्यांचं. भाई सकाळी 8 वाजता जातात, तर रात्री 8 वाजता घरी पोचतात. पूर्ण 12 तासाच्या ड्युट्या करतात दोघी पण. चहा प्रेमी नाव छान आहे. दुसऱ्या आयडीला लाईव्ह आली का मग? साक्षी येणार दुपारी, दुसऱ्या आयडीवरून लाईव्हला येणार. 3 वाजता वगैरे येईल. 3 वाजता येईल दुसऱ्या आयडीने लाईव्हला. दिवस रात इकडं पोरं मॅच खेळत असतात. नको बया वारूळ. <laughs> त्याच्यात राणी असणार ना, राणी मुंगी पण असणार त्याच्यात संतोष. नुसत्याच मुंग्या नाहीत, पण राणी मुंगी असणार त्याच्यात, तुमची राणी मुंगी. हा, आणि एक राजा संतोष. त्याच्यामुळे बघा, विचार करा, छान वारुळाचा बंगला बनवा. हा, राणी मुंगी, सेवेकरी मुंग्या, खूपच असतं सगळं. विचार करा, विचार करा. आयडीचं नाव ठेवलं तर मुंग्या लागतील आणि वारुळ पण होईल, म्हणजे बंगला रेडी. थोडा वेळ थांबा ना. आदेश, आदेश, आदेश. अरे देवा, आता काय अंगावर घालणार का? कुठे थांबू बाई, लय ऊन लागलं. सकाळचं ऊन कडक लागतं. नाही, नको जावा आता, मी पण जाते. हो निशा, जायचंच आहे. सावकाश जावा. अजून नाही गाडीवर बस. माशी गेली का काय नाकात? चावी बंद करून स्टँडला. हळू हळू ब्रेक दाबून पहिलं थांबायचं, रिलॅक्स व्हायचं, नंतर चावी बंद करायची. Miss you, miss you too Balu. अगं आले आले. चलो बाय, उद्या भेटूया.
हा मॅम, पण थर्सडेला आहे ना, कालच मेसेज आला की स्कूल सुरू होणार आहे, मग तो टाइम ॲडजस्ट करावा लागेल.
कुठल्या टायमाला तुझं स्कूल असणार?